नमस्कार, Cook With Nishu माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण अंड आणि रव्यापासून एक नाश्त्याची झटपट अशी रेसिपी बघणार आहोत. अगदी साधी, सोपी आणि पोटभरीची अशी ही रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य: एक वाटी रवा घेतला आहे, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर इथे मी चिरून घेतलेली आहे. तसेच तीन अंडी आपण घेतल्यात. एका वाटक्यामध्ये सर्वप्रथम आपण रवा घालून घेऊया आणि त्यामध्ये फोडून घेतलेली अंडी देखील घालूयात. ह्या रेसिपीसाठी परफेक्ट असं प्रमाण नाही आहे, तुम्ही कमी जास्त प्रमाण सर्व वस्तूंचं करू शकतात. आता बारीक चिरून घेतलेले टोमॅटो घालूया, तसेच बारीक चिरून घेतलेला कांदा, कोथिंबीर हे देखील आपण ह्यामध्ये घालू. तुम्हाला जर का तिखट आवडत असेल तर तुम्ही ह्यामध्ये अगदी बारीक चिरून एक मिरची देखील घालू शकता. चवीनुसार मीठ देखील ह्यामध्ये मी घातलं आहे. तसेच ह्यामध्ये आता मसाले घालूयात. पाव चमची हळद, एक चमची गरम मसाला, अर्धी चमची काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमची घरगुती मसाला. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊ. सुरुवातीला आपल्याला ह्यामध्ये पाणी न घालता व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. इथे मी बारीक रवा वापरला आहे. तुम्ही जर का जाड रवा घेणार असाल तर थोडासा तो बारीक करून घ्या. आता ह्यामध्ये मी अगदी दोन ते तीन चमचे इतकं पाणी घालून घेते. आपल्याला हे मिश्रण एकदम पातळ ठेवायचं नाही आहे आणि एकदम जाडही करायचं नाही आहे. आता हे मिश्रण एकजीव करून झाले, आपण हे साधारणतः दहा मिनिटासाठी असं झाकून ठेवूया, जेणेकरून रवा थोडासा फुलेल. पंधरा मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकतात मिश्रण थोडं घट्ट झालं आहे, रव्याने पाणी शोषून घेतलं आहे. अजून ह्याच्यामध्ये आपण एक दोन चमची पाणी ॲड करूया. साधारणतः अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी असलेलं बॅटर आपल्याला इथे बनवून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी इथे एक पॅन गरम करत ठेवला आहे. पॅनमध्ये आपण साधारणतः एक चमची इतकं तेल घालून घेऊ. तेल चांगलं गरम झालं आहे, आता त्यामध्ये आपण बॅटर घालूयात. अशा पद्धतीने बॅटर घालून आपल्याला ते पसरवून घ्यायचं आहे. एकदम पातळ पण करायचं नाही आणि एकदम जाड पण ठेवायचं नाही आहे. ह्यामध्ये तुम्ही भाज्यासुद्धा ॲड करू शकतात. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही ह्यामध्ये बारीक चिरून घालू शकतात. त्यानिमित्ताने मुलांच्या पोटामध्ये भाज्या देखील जातात आणि अगदी झटपट होणारी अशी रेसिपी आहे. आता एका बाजूने आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, नंतर उलटून दुसऱ्या बाजूने देखील शिजवून घ्यायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला दोन्ही बाजूने छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे.
हे तुम्ही हिरव्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर देखील खाऊ शकतात. अशाच प्रकारे आपण बाकीचा नाश्ता देखील बनवून घेऊया. अशा प्रकारे एकदा नाश्ता तुम्ही नक्की बनवून बघा आणि आजची रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. तसेच तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. आणि अजूनही जर का तुम्ही Cook With Nishu चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करायला विसरू नका. आणि आजची रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thanks for watching this video.